सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. माझा परिचय आपल्या स्क्रीनसमोर आहे. मित्रांनो, C T E T, T E T, M P S C, U P S C competitive exam Marathi व्याकरण या घटकावर आधारित आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत आहोत ज्ञानदीप, जिद्द तुमची, मार्गदर्शन आमचे. या ज्ञानदीप एज्युकेशनच्या माध्यमातून आपण वरील स्पर्धा परीक्षाची तयारी करून घेत आहोत. मित्रांनो, आजचा आपला घटक आहे मराठी व्याकरण. मूळ पुस्तक मोरा वाळंबे यांचा संदर्भ आपण या ठिकाणी घेतला आहे. आजचा घटक वाक्यविचार, विभक्ती व प्रत्यय. मित्रांनो, विभक्ती म्हणजे काय? नामे व सर्वनामे यांचे वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी येणारे संबंध ज्या विकारांनी दाखविले जातात त्यास विभक्ती असे म्हणतात. वाक्य आपल्यासमोर, मुलांनी आज्ञा पाळावी. मित्रांनो, जर आपण मूळ शब्द नामे, सर्वनामे व इतर मूळ शब्द घेतले तर अर्थयुक्त असं वाक्य होणार नाही. उदाहरणार्थ मुले, आज्ञा, पाळावी यात कुठंतरी अर्थयुक्त वाक्य होत नाही आणि म्हणून आपल्याला प्रत्ययाची आवश्यकता असते आणि म्हणून मुले याचा विकार होऊन मुलांनी शब्द तयार झाला. मुलां असा शब्द जेव्हा वाक्यात वापरला जातो त्यावेळे त्यावेळेस त्या मूळ शब्दाचं सामान्य रूप होत असतं आणि आपण या ठिकाणी या नामाला नी हा प्रत्यय या ठिकाणी जोडला आहे. पुढे तुमच्यासमोर आहे, मुले शब्द वाक्यात वापरताना मूळ रूपात नी विभक्ती प्रत्ययामुळे विकार झाला. नाम, सर्वनाम किंवा इतर शब्द वाक्यात वापरताना विभक्तीचे रूप तयार करण्यासाठी जी अक्षरे लागतात त्यास प्रत्यय म्हणतात. वाक्यात जेव्हा नाम, सर्वनाम, इतर शब्द येतात आणि ज्यावेळी काही अक्षरांची आपल्याला गरज असते, विभक्तीची गरज असते, त्या अक्षराला जेव्हा आपण त्या विभक्तीच्या प्रकारात टाकतो तेव्हा त्या अक्षरांना प्रत्यय असे म्हणतात. आपण विभक्ती या टॉपिकमध्ये पाहतोय की विभक्ती आठ प्रकारच्या आहेत. एक वचन, अनेक वचन याच्यामध्ये हे प्रत्यय वर्गीकरण केलं आहे. आता मला सांगा की आपण हे दोन व्याख्या पाहिल्या, यावर आधारित तुम्ही जे वाक्य वाचणार आहात वाक्यातील नाम, सर्वनाम शब्दातील विभक्ती प्रत्यय तुम्हाला शोधायचा आहे. जरूर शोधा, म्हणजेच तुमचे याबद्दलचे कॉमेंट्स किंवा तुमचा या ठिकाणी नामोल्लेख केला जाईल.
मित्रांनो, विभक्तीचे अर्थ, कारकार्थ काय आहेत याबद्दल आपण माहिती जाणून घेऊ. वाक्यात नामाचा किंवा सर्वनामाचा क्रियापदाशी जो संबंध असतो त्याला कारक संबंध व त्या विभक्तीला कारक विभक्ती म्हणतात. वाक्य आपल्या समोर आहे. विजयने शाळेचे सुवर्णपदक जिंकले. आपण मूळ व्याख्येमध्ये पाहतोय की नाम आणि सर्वनामाचा प्रत्यक्ष क्रियापदाशी संबंध आहे असं ज्या वेळेला विभक्ती प्रत्ययाच्या माध्यमातून आपल्या लक्षात येतं, ते सांगितलं जातं, अशा विभक्तीला आपण कारक विभक्ती म्हणायची. उदा त्याचं स्पष्टीकरण, वाक्यात जिंकले या क्रियापदाकडे विजय हा कर्ता आहे व सुवर्णपदक कर्म आहे. या दोन शब्दांशी प्रत्यक्ष संबंध आहे, म्हणून विजयने व सुवर्णपदक यांची कारक विभक्ती आहे. म्हणजेच फक्त आपल्याला नाम आणि सर्वनाम याचा विचार कारक विभक्तीसाठी करायचा आहे. त्या नाम सर्वनामाला वेगवेगळे प्रत्यय जोडले, त्यावरून आपल्याला त्या विभक्ती ओळखायच्या आहेत आणि त्यावरून वेगवेगळे कारकार्थ आपल्यासमोर आहेत. विभक्तीचा अर्थ आहे कारकार्थ. मित्रांनो, पुढच्या स्लाइडकडे जाऊया. विभक्तीचे कारकार्थ कोणते आहेत? तर क्रिया करणारा कर्ता, कर्त्याची विभक्ती केव्हा केव्हा प्रथमा असते. विभक्ती जेव्हा प्रथमा असते त्यावेळी त्याचा कारकार्थ आहे कर्ता. आपल्या वाक्यावरून लक्षात येईल, राजू आंबा खातो. या ठिकाणी आपण राजू हा जो निळ्या रंगाचा जो शब्द आहे हा कर्ता आहे आणि जेव्हा कर्ता याला कुठली विभक्ती जोडली नसते त्यावेळी कारकार्थ म्हणजे कर्ता आणि विभक्ती प्रथमा. प्रथमा विभक्तीमध्ये एक वचन आणि अनेक वचनात कोणतेही विभक्ती प्रत्यय नाही. आपण पुढील तक्त्यामध्ये त्याचा सविस्तर विचार करू. कर्त्याची क्रिया ज्यावर घडते तो शब्द म्हणजे कर्म. पुढचा आपण कारकार्थ जाणून घेतोय. या कर्माची जी विभक्ती आहे त्याला कोणते विभक्ती लागतात? तर द्वितीया या प्रकारात जे काही प्रत्यय आहेत ती विभक्ती लागतात. कारकार्थ कर्म. वाक्य, पोलिसांनी चोरांना पकडले. या ठिकाणी पुन्हा वेगळ्या रंगामध्ये आपल्यासमोर शब्द आहे कर्म चोरांना. तर या ठिकाणी ना हे द्वितीयेच्या प्रत्यय विभक्ती प्रत्यय लागलेला आहे. वाक्यातील क्रिया ज्या साधनाने किंवा सहाय्याने घडते त्यास करण म्हणतात. विभक्ती तृतीया. तृतीया विभक्तीमध्ये जे जे प्रत्यय आहेत ते या साधनाला किंवा साह्याला लागतात, त्याचा कारकार्थ आहे करण. वाक्य वाचल्यावर तुमच्या लक्षात येईल, मी चाकूने कांदा कापतो. कापण्याची क्रिया चाकूने झाली, त्या साधनाने झाली, त्या साह्याने झाली. अशा वेळी मात्र या ठिकाणी व्यक्तीसुद्धा प्राणीसुद्धा सहाय्य करू शकतो. त्यावेळी कर्त्याच्या रूपात एखादी व्यक्ती किंवा प्राणी आली आणि त्याला जर ने, नी वगैरे विभक्ती प्रत्यय लागले तर त्या तृतीय प्रकारामध्ये येतात आणि म्हणून त्याचा कारकार्थ करण आहे. स्वाध्याय. मित्रांनो, पुन्हा आपण हे तीन कारकार्थ पाहिले, कर्ता कारकार्थ, कर्मकारकार्थ, करणकारकार्थ. या अंतर्गत तुमच्या वाचनामध्ये अशा प्रकारचे वाक्य आल्यास तुम्ही या तीन कारकार्थ शोधा. तुमच्या याबद्दलचे कॉमेंट्स आणि तुमचा ना नामोल्लेख तुम्ही कळवल्यास आपल्या व्हिडिओमध्ये तुमचा उल्लेख केला जाईल. पुढे पाहूया पुढचे जे तीन कारकार्थ आहेत आपल्यासमोर. वस्तू किंवा स्थानाद्वारे दानाची क्रिया घडते. दानाची क्रिया ज्याला उद्देशून घडते त्याला संप्रदान म्हणतात. संप्रदान म्हणजे दानाची क्रिया, दान देणे. या ठिकाणी जर दानाची क्रिया म्हणजे क्रियापदाच्या अर्थावरून दान दिलं जात आहे, पण वस्तू आणि स्थानाद्वारे घडत असेल, त्याला प्रत्यय लागत असतील किंवा एखादी व्यक्तीला आपण दान देत असू त्याला प्रत्यय लागत असतील तर त्या विभक्तीला चतुर्थी विभक्ती प्रकारामध्ये येतं आणि कारकार्थ आहे संप्रदान. वाक्यावरून आपल्या लक्षात येईल, मी राजूला पुस्तक दिले. देण्याची क्रिया राजूला झाली. काय दिले? पुस्तक दिले. आणि म्हणून या ठिकाणी पुन्हा ला प्रत्यय आला, म्हणून हे विभक्ती चतुर्थी प्र प्रकारामध्ये त्यामधले जे काही प्रत्यय आहेत त्या प्रकारामध्ये येतात आणि याचा कारकार्थ आहे संप्रदान. पुढे जाऊया. क्रियेच्या संबंधाने एखादी व्यक्ती वस्तू दूर जाते त्यास अपादान म्हणतात. अपादान म्हणजे वियोग. विभक्ती पंचमी. या अपादानमध्ये जेवढे कारकार्थाच्या प्रत्यय लागतात ते पंचमी विभक्तीमध्ये येतात. कारकार्थ आहे अपादान. वाक्य आपल्या वाचण्याने लक्षात येईल. मी शाळेतून घरी आलो. कर्ता आहे मी. मी शाळेतून घरी आलो अर्थात शाळेपासून त्या कर्त्याची काय झाली? वियोग झाला आणि म्हणून दूर, शाळेतून तो कर्ता दूर जा गेला आणि म्हणून या ठिकाणी ऊन हून अशा प्रकारचे प्रत्यय जोडले गेले आहेत, म्हणून आपण याला अपादान कारकार्थ म्हणूया आणि प्रकार विभक्तीचा आहे पंचमी. क्रियेचे स्थान काळ दर्शविणाऱ्या शब्दाच्या संबंधास अधिकरण म्हणतात. विभक्ती सप्तमी. विभक्ती प्रकार सप्तमी. कारकार्थ आहे अधिकरण. वाक्य आपल्या समोर आहे, मी सकाळी शाळेत जातो. यामध्ये आपल्या समोर वेगळ्या रंगामध्ये या ठिकाणी सकाळी आणि शाळेत या सप्तमी विभक्तीमध्ये तैया तैया असे दोन प्रकार येतात. तक्ता तुमच्या समोर पुढच्या स्लाइडमध्ये आहे. तर सकाळी ई प्रत्यय आहे आणि शाळेत त प्रत्यय आहे. यावरून आपण या दोन्ही जे प्रत्यय आहेत ते सप्तमी विभक्तीमध्ये येतात. याचा कारकार्थ आहे अधिकरण, कारण क्रियेचे स्थान काळ यामध्ये दर्शवले जाते.
पुढच्या प्रकारामध्ये आपल्यासमोर एक तक्ता आहे, त्यावरून आपण लगेच या विभक्तीचे प्रकार, विभक्ती प्रत्यय, एकवचन, अनेकवचन आणि कारकार्थ आणि वाक्य समजून घेऊ शकतो. एक पुन्हा त्या ठिकाणी मी एका विभक्ती प्रकाराचं वाचन आपल्यासमोर करतोय. प्रथमा, याला कुठलाही प्रत्यय लागत नाही. मागच्या स्लाईडमध्ये आपण पाहिलं, एक वचनामध्ये प्रत्यय नाही, अनेक वचनामध्ये प्रत्यय नाही. याचा कारकार्थ आहे कर्ता. आणि याच्या समोरचं वाक्य तुमच्या समोर आहे, तानाजी शूर होता. यामध्ये तानाजी हा कर्ता आहे, याला कुठलाही प्रत्यय नाही. तरी जर आपल्याला परीक्षेमध्ये विचारलं गेलं की तानाजी शूर होता अशा प्रकारचं एक वाक्य आलं तर आपण त्या वेगळ्या ठशातल्या एका शब्दाच्या रंगाच्या प्रकारामध्ये या ठिकाणी आपण ओळखू शकतो की हा जो काही शब्द आहे यात प्रथमा विभक्ती आहे, याला कारकार्थ आहे कर्ता. आपल्यासमोर समोर तक्ता आहे, तक्त्याचं वाचन करून अशा प्रकारे तुम्ही जे काही वाक्य आहेत हे वाक्य संग्रहित करा. निश्चित तुम्ही या प्रकाराच्या संदर्भात कॉमेंट्स करा आणि आपल्या वाक्याच्या संग्रहाच्या नुसार जर आपण वेगवेगळ्या प्रकारचे कारकार्थ शोधले तर निश्चित आपलं त्या ठिकाणी नामोल्लेख केलं जाईल, कौतुक केलं जाईल. कारकार्थ आपल्यासमोर सहा आहेत. आता षष्टी या प्रकारामध्ये डॅश आहेत, यामध्ये कुठलाही कारकार्थ नाही. वाक्यामध्ये तुम्हाला प्रत्यय येतील, पण जर यावर आधारित प्रश्न आला षष्टी प्रकारामध्ये आणि संबोधन प्रकारामध्ये प्रश्न येत नाही कारकार्थ विचारण्यासाठी, तर सहा प्रकार महत्त्वाचे आहेत, ते त्याचा अभ्यास करा. या हा तक्ता तुम्हाला विभक्ती कारकार्थाचा उपयोग करण्यासाठी आणि शोधण्यासाठी उपयोगी आहे. स्वाध्याय तुम्हाला दिला आहे, या स्वाध्यायाचा तुम्ही निश्चित याचा अभ्यास करा आणि सराव म्हणून असे काही वाक्य तुमच्या समोर आहेत, त्या एक वाक्य तुमच्या समोर मी वाचून दाखवतो. त्याने चोरास पकडले, विभक्तीचा प्रकार एक लाल रंगाच्या ठशामध्ये एक वाक्य आपल्या समोर आहे. चोरास अर्थात ते कर्म आहे आणि म्हणून कर्माला कुठलेही विभक्ती प्रत्यय लागलं तर त्यास कर्मकारकार्थ असं म्हणतात. आपण मागच्या तक्त्यामध्ये पाहतोय की कर द्वितीय विभक्तीमध्ये एक वचनामध्ये सलाते आणि अनेक वचनामध्ये सलानाते अशा प्रकारे त्या ठिकाणी प्रत्यय येतात. आपल्यासमोर हा स्वाध्याय आहे, निश्चित आपण प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त कारकार्थाचे उपयोग असणारे वाक्य याचा संग्रह करा, त्यातले विभक्ती प्रत्ययावरून विभक्तीचा प्रकार ओळखा आणि कारकार्थ आपण ओळखायचा आहे. आपण माझ्या व्हिडिओला या ठिकाणी ऐकलेत, त्याचा अभ्यास केला, निश्चित आपल्याला आवडले असेल तर आपण शेअर करा. आपल्याला या टॉपिकवर काही असतील तर ते कॉमेंट्स जरूर पाठवा. धन्यवाद.